म्हणजेच मराठ्यांचा वाघ म्हणजे आदरणीय श्री manoj jarange patil.
आरक्षण मिळलंच पाहिजे.
आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय राहणारच नाही, कारण लाखो नाही तर कोट्यावधी समाज माझ्या बंधूंनी जरांगे पाटलांनी गोळा केलेला आहे आणि आमचा त्यांना फुल सपोर्ट आहे.
नमस्कार, स्वागत आहे आपलं Lokmat.com मध्ये. 20 जानेवारीला मनोज जरांगे पाटलांनी अंतरवाली सराटीपासून मुंबईकडे आपला दौरा सुरू केलेला आहे आणि काही वेळातच ते पुण्यातील खराडी परिसरामध्ये पोहोचणार आहेत. तेथे त्यांचा आज मुक्काम असणार आहे. आता आपण पुणे जिल्ह्यातील सणसवाडी या ठिकाणी आहोत. आता काही वेळामध्ये मनोज जरांगे पाटील इथे येणार आहेत आणि तुम्ही जर माझ्या मागे पाहिलं तर मनोज जरांगे पाटलांना पाठिंबा देण्यासाठी मोठ्या संख्येने महिला देखील या दौऱ्यामध्ये सहभागी झालेल्या पाहायला मिळत आहेत. आपण महिलांशी संवाद साधणार आहोत आणि जाणून घेणार आहोत की त्यांनी जरांगे पाटलांसाठी काय काय तयारी केलेली आहे. अनेक दिवसांपासून हा मराठ्यांचा लढा सुरू आहे आणि आता जोपर्यंत आम्हाला आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही अशा प्रकारची हाक जी आहे ती जरांगे पाटलांनी दिलेली आहे आणि त्यांनाच पाठिंबा देताना हे सगळे मराठा बांधव दिसत आहेत. आता माझ्यासोबत काही मराठा भगिनी आहेत. काय सांगाल, मनोज जरांगे पाटील आता निघालेले आहेत मुंबईच्या दिशेने, पुण्यामध्ये येणार ते, कशा स्वागताची तयारी झाली आहे?
आम्ही सर्व महिला इथे सकाळी 11 वाजल्यापासून थांबलेलो आहोत. म्हणजेच मराठ्यांचा वाघ म्हणजे आदरणीय श्री manoj jarange patil हे शिरूर तालुक्यातून निघालेले आहेत आणि आता सणसवाडीकडे ते येत आहेत. येताना आपण पाहत असाल की बऱ्यापैकी फक्त पुरुषच नाही तर माझ्यासोबत माझ्या महिला भगिनी सुद्धा जातीनं या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिलेले आहेत. फक्त त्यांचं म्हणणं एकच आहे की फक्त मराठा आरक्षण. आपण पाहता तलाठीची परीक्षा असू द्या, MSCIT असू द्या, MPSC, UPSC का कोणताही प्रत्येक जी काही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम असेल त्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम मध्ये आज स्वतः माझी पुतणी आहे, दिवस रात्र अभ्यास करते, परंतु निकाल काय लागतो तर जे काही म्हणजे आरक्षण असेल त्यांच्याचकडे त्यांना मार्क्स दिले जातात किंवा त्यांचाच पहिल्यांदा नंबर लागला जातो. आणि मग मराठ्यांची मुलं अभ्यास करून करून आणि त्यांचे आई वडील हे फी भरून भरून त्यांना काही फायदा मिळत नाही. त्यासाठी आम्ही स्वतः सर्व लेडीज आज या ठिकाणी रस्त्यावर उतरलेलो आहोत. 2 महिन्यापूर्वी मनोज जरांगे पाटलांनी एक 7 ते 8 दिवसाचं आमरण उपोषण केलं होतं. शेवटच्या 7व्या दिवशी अक्षरशः त्यांच्या शरीरामध्ये अक्षरशः त्राण राहिला नव्हता, त्यांना हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करावं लागलं. त्यावेळी सुद्धा सरकारने त्याची दखल घेतली नाही. 7व्या दिवशी 6व्या दिवशी असं वाटलं की सरकार आता दखल घेईल आणि कुठेतरी आम्हाला पॉझिटिव्ह एक दिसत होती, पॉझिटिव्ह आशा वाटली, पण नक्कीच सरकारने तरी काही हालचाल केलेली नाही. म्हणून आम्ही पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटलांना आमच्या सर्वांकडून, सणसवाडी वासियांकडून व आमचे शिरूर तालुक्याचे भाग्यविधाते आदरणीय अशोक बापू पवार आमदार, कार्यसम्राट आमदार आदरणीय अशोक बापू पवार यांच्याही कडून पाठिंबा दर्शवलेला आहे. आम्ही सर्वांनी पाठिंबा दर्शवला.
नक्की नक्की नक्की. तर अशा प्रकारे अनेक महिला ज्या आहेत त्या दौऱ्यामध्ये सहभागी झाल्या आहेत. काय सांगाल काकू, कुठून आलाय तुम्ही जरांगेंना पाठिंबा द्यायला?
सणसवाडी गावमधूनच आलो आम्ही. सकाळपासून 11 वाजल्यापासून आम्ही भैरवबाच्या मंदिरामध्ये आम्ही जेवण बिवण जेवणाची सोय केलेली होती त्यांची सुद्धा. आम्ही सकाळपासून इथंच आहे. आणि
तुम्ही कुठून आला मावशी, काय सांगाल?
सणसवाडी.
सणसवाडीतूनच. कशी तयारी केली?
चांगली केली, त्यांना पाणी बिनी पोचलं पाहिजे, त्यांचं नीटनाटकं झालं पाहिजे, शेवटपर्यंत गालबोट लागले नाही पाहिजे, आरक्षण मिळलंच पाहिजे,
हा हा, अच्छा. आरक्षण मिळेल वाटतंय का तुम्हाला? सरकार तर म्हणते की बघू आम्ही विचार करू, बैठका घेऊ,
मिळालंच पाहिजे, मिळाल्याशिवाय मागं सरायचंच नाही.
मागे सरणार नाही. नक्कीच तर आरक्षण जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही, अशा प्रकारच्या भावना या सगळ्या भगिनी व्यक्त करतायत. सरकार म्हणताय अजून आरक्षण देण्याचा आम्ही विचार करू, त्याबद्दल काय वाटतंय?
आम्ही त्यांना विचार करायला भागच पाडणार. आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय राहणारच नाही, कारण लाखो नाही तर कोट्यावधी समाज माझ्या बंधूंनी जरांगे पाटलांनी गोळा केलेला आहे आणि आमचा त्यांना फुल सपोर्ट आहे. मनोज जरांगे पाटीलांना आम्ही जीवापासून तर अंतकरणापासून तर त्यांच्या पाठीमागे उभं राहणार आणि आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय राहणार नाही. नाही कुणाच्या बापाचं आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही राहणारच नाही. आहे आमच्या हक्काचं, आम्ही कुणाच्या म्हणजे असं ओढून घेत नाही. आमच्या स्वतःच्या हक्काचं हिमतीचं आरक्षण आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही.
जरांगेंचं यावेळी तरी सरकार ऐकल का? जरांगे खरं मुंबईकडे निघालेत, पण जरा एवढ्या मोठ्या संख्येने मराठा बांधव पण त्यांच्यामध्ये सहभागी झालेत, पण यावेळी सरकार घेणार का दखल?
हो, आम्ही घेतल्याशिवाय सोडणारच नाही. आम्ही त्यांना घ्यायलाच भाग पडणार. सरकारला हा विषय हा एवढा गंभीर करून ठेवलेला आहे माझ्या जरांगे बांधवांनी की त्यांना हा विषय आरक्षण दिल्याशिवाय त्यांना गत्यंतरच नाही. त्यात
कुठून आला मावशी, काय सांगाल? काय काय बोला सांगा,
बोला बोला.
आरक्षण आम्हाला मिळालंच पाहिजे, कसल्याही परिस्थितीत आरक्षण मिळालंच पाहिजे ना आम्हाला. जरांगे पाटलांना पाठिंबा.
कशाला पाहिजे पण आरक्षण?
मग आमच्या मुलं शिक्षण घेतात एवढं, त्यांना किती मार्क पडतात, पण त्यांना काही सरकार देत नाही, डिमांड देत नाही, दुसऱ्या वाल्यांना देतात.
कोणाला देतात?
मग दुसरी लोक आहेत त्यांना देतात. मराठ्यांना आरक्षण दिलं पाहिजे ना.
होय,
मग आम्ही पण कवर मागं राहायचं? एवढा मोठा मोठा आरक्षण मराठा समाज असून पण मागं राहतोय ना.
हा, काय सांगाल ताई, आरक्षण मिळेल का यावेळी तरी?
हा मिळायलाच पाहिजे ना आरक्षण.
जरांगेंना घेतली जाईल का दखल?
हा घेतली जाईल, घ्यायलाच पाहिजे सरकारने. आता आम्ही भगिनी पण त्यांच्या ह्याच्यामध्ये सहभागी होऊ आणखी.
हा हा, काय सांगशील, तुला वाटतंय का जरांगे आता त्यांचा लढा इथपर्यंत घेऊन आले, तुम्ही सगळे त्यांना पाठिंबा देताय, एवढी तयारी सुरू आहे, जल्लोषात त्यांचं स्वागत करताय, तुमच्या कष्टाचे चीज होईल का?
हो, आमच्या कष्टाची चीज नक्कीच होणार, कारण की आम्ही जरांगे पाटीलांच्या मागे आहोत आणि आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय राहणार नाही. कारण की आम्ही एवढे काबड कष्टाने कष्ट करतोय, अभ्यास करतोय, तरी आम्हाला काही त्याचा काही उपयोगच होत नाही. कारण की सगळं काही आरक्षण आहे ते OBC SC तिकडंच आहे, तर आम्ही ओपन कॅटेगरीमधून आरक्षण घेतल्याशिवाय राहणार नाही. आरक्षण हे आमच्या हक्काचं आहे आणि आम्ही ते घेतल्याशिवाय राहू शकत नाही.
नक्की नक्की. तुम्हाला वाटतंय का पण आता मुंबईला निघालेत तुम्ही सगळे, पण मुंबईला गेले तरी सरकार दखल घेऊन आरक्षण देईल का?
द्यावंच लागणार सरकारला आरक्षण आम्हाला, कारण आमच्या हक्काचं आहे, कुणाच्या बापाचं नाही आहे आणि आम्ही ते घेणारच. आरक्षण घेतल्याशिवाय राहत नाही. आणि एकनाथ शिंदेला आनंद दिघेने सांगितलं होतं की लोकांचं अश्रू पुस, मग त्याने अश्रू पुसायला पाहिजे ना लोकांचं. मग आता कुठे गेला तो? का पुसत नाही लोकांचे अश्रू? अश्रू हे पुसायलाच पाहिजे. शिंदे साहेबांनी ते गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे.
काय सांगाल ताई, काय वाटतंय? बोला.
नाही, आरक्षण दिलंच पाहिजे, ते मराठ्यांचा हक्क आहे आणि किती दिवसाची लढाई आहे ती, सरकारला काही जागच येत नाही त्याविषयी, म्हणून हा मोर्चा आहे आणि सरकारला हे मान्य करावंच लागेल आणि आरक्षण द्यावंच लागेल.
इतक्या दिवसांपासून हा संपूर्ण मराठा बांधवांचा, मराठा भगिनींचा लढा सुरू आहे आणि त्याला यावेळी तरी आजी यश मिळेल का मराठा आरक्षणाला, जो मुंबईकडे तुम्ही सगळे निघालेत? बोला की, अहो कशासाठी निघालेत मुंबईला? काय सांगाल, काय सांगाल?
सरकारला एवढीच मागणी आहे की आरक्षण पाहिजे आणि जरांगे पाटलांच्या मागे आम्ही मराठा समाज भक्कमपणे उभा आहे.
तर अशा प्रकारे हे सगळे मराठा बांधव जे आहेत ते निघालेले आहेत. खरं एक एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही आता इथे जरांगेंच्या स्वागतासाठी उभे आहात, मोठ्या संख्येने पाठिंबा देताय, काय वाटतंय?
आम्ही आमचं हक्काचं आरक्षण मागत आहे. आम्ही कोणाच्या ताटातलं ओढून घेत नाही, जे आमच्या हक्काचं आहे तेच आम्ही मागत आहे. एक मराठा, एक मराठा, नाही कोणाच्या बापाचं,
आरक्षण आमच्या हक्काचं.
एक मराठा, कोटी मराठा, एक मराठा, एक मराठा.
मराठा बांधवांसोबत मराठी भगिनी झालेले आहेत आणि
जय भवानी,
थोड्या वेळामध्ये पुण्याच्या खराडी भागामध्ये येणार आहेत आणि तिथे पुढे त्यांच्या मुंबईकडे हा संपूर्ण होणार आहे. त्यांच्या या दौऱ्याकडे आणि या संपूर्ण मराठा बांधवांच्या तरी सरकार लक्ष देत पाहणं आता
एक मराठा, एक मराठा.